नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन रोड या ठिकाणी असणाऱ्या शांताई सिटी या व्यापारी संकुलामध्ये आहोत. आपण पाहू शकता की या ठिकाणी एक आस्था हॉस्पिटल आहे. या ठिकाणी यावर्षी पहिल्यांदा श्री गणेशाची आगमन झालेलं आहे आणि त्यांना लवकरच या ठिकाणी प्रतिष्ठापना होत आहे. याबाबतचा जो काय व्हिडिओ आणि जे काही डॉक्टर आहे त्यांच्यासुद्धा आपण मनोगत लवकरच जाणून घेणार आहोत.
मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
नाही, नंतर नंतर.
अरे काय आहे ना, 1 2 3 4 म्हणजे गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हार लावा ना सर.
एकच ठेवतात राईट.
नाही, दोन.
आत्ता आपण आस्था हॉस्पिटल या ठिकाणी आहोत. नुकतीच गणरायाची स्थापना सुद्धा झालेली आहे. आपण या ठिकाणचे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत की हे त्यांचं पहिलंच वर्ष आहे प्रतिष्ठापनेचं आणि नक्की ते काय माहिती देतात. सर नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी डॉक्टर संतोष बगाड. मी इथे बालरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे.
बरं.
आमचं जे हॉस्पिटल आहे आस्था हॉस्पिटल, या ठिकाणी मी डॉक्टर संतोष बगाड, डॉक्टर अमित मोरे हे कान नाक घसा तज्ज्ञ आहे, डॉक्टर वर्षा शेवाळे ह्या स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ज्ञ आहेत. त्याशिवाय डॉक्टर अमित मुरकुटे हे त्वचारोग तज्ज्ञ म्हणून इथे काम करतात.
बरं, आता गणपतीचं आपलं पहिलंच वर्ष आहे, नक्की काय सांगाल?
हो, आमच्या हॉस्पिटलला एकूण 3 वर्ष पूर्ण झाले आहेत. यावर्षी आम्ही पहिल्यांदाच बाप्पाची स्थापना या ठिकाणी केली आहे. तर गणेश चतुर्थीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण? आज खूप छान दिवस आहे आणि अतिशय प्रसन्न वातावरण आहे. हॉस्पिटल असूनही आपल्याला असं वाटत नाही की आपण हॉस्पिटलमध्ये आहोत, तर नक्की काय माहिती द्याल आपण?
नमस्कार, मी डॉक्टर वर्षा शेवाळे बगाड. मी स्त्रीरोग प्रसूत तज्ज्ञ इथे आहे आणि आस्था हॉस्पिटलमध्ये ह्या वर्षी आम्ही पहिल्यांदाच गणेशोत्सव साजरा करत आहोत. गणेशोत्सवानिमित्त, गणेश चतुर्थीनिमित्त सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना निरोगी आयुष्य, आरोग्य प्राप्त हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद मॅडम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सर नमस्कार.
नमस्कार सर.
ओळख सांगावी आपली.
सर, मी the Ganesh brother आहे, OT technician. आपलं हॉस्पिटल 3 वर्षापासून इथं कार्यरत आहे. आपल्याकडे स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ आणि ENT कान नाक घसा हे 3 सर्जन आहे. इतर अमित मुरकुटे त्वचारोगतज्ञ आहेत. <clears throat> प्रथमच आपण गणपती या ठिकाणी बसवत आहे.
ओके सर.
सर्वांना गणपती चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर. सर नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण हॉस्पिटलमध्ये आहोत. आज गणेश चतुर्थी आहे, सगळ्या ठिकाणी गणेशाचं आगमन होत आहे. आपलं बाळ मला वाटतं हॉस्पिटलमध्ये आहे, तर नक्की काय भावना आपण प्रकट करण्यावेळेस?
पहिल्यांदा तर गणपती सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि गेल्या 4 दिवसापासून आम्ही हॉस्पिटलमध्ये आहोत, पण असं भरपूर म्हणजे असं हॉस्पिटलमध्ये आम्ही वाटत नाही, घरच्यासारखं वातावरण आहे. त्यात आज गणपती उत्सव आम्ही घरी साजरा करायला मिळाला नाही, पण इथं गणपती उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने बघायला मिळाला, आरती झाली, तसंच पूर्ण स्टाफ, डॉक्टर सगळे सपोर्टिव्ह आणि आनंददायी वातावरण आहे. त्यासाठी परत एकदा गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
धन्यवाद सर.